नागपूरमध्ये पुन्हा एकदा निष्काळजी ट्रक चालकाच्या बेफाम वेगाने दोन निरागस जीवांसह एका कुटुंबावर काळाचा घाला कोसळला आहे. RBI चौकात झालेल्या भीषण अपघातात 11 आणि 12 वर्षाच्या भावंडांचा मृत्यू झाला असून एका 56 वर्षीय व्यक्तीवर उपचार सुरू आहे. पळून गेलेल्या ट्रक चालकाला पोलिसांनी थोड्याच वेळात ताब्यात घेतलं आहे.
पोलीस ठाणे सदर हद्दीतील RBI चौकात मोटरसायकलवरून जात असलेल्या तिघांना ट्रकने मागून जोरदार धडक दिली. ट्रक चालकाने भरधाव वेगात व निष्काळजीपणे वाहन चालवत मोटरसायकलला धडक दिल्यानंतर ट्रक घेऊन पळ काढला. या अपघातात रुद्र सुनील सिंगल धुपे वय वर्ष 11 याचा जागीच मृत्यू झाला. 12 वर्षीय सिमरन सुनील सिंगल धुपेचा मेयो रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर 56 वर्षीय शेषनाथ सिंग जागेश्वर सिंह गंभीर जखमी असून शांतीमोहन रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तिन्ही जण KGN society गिट्टी खदान येथील रहिवासी आहेत. घटनास्थळावरून पळून गेलेल्या ट्रक चालकाचा सीताबर्डी पोलिसांनी पकडले. फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक आशिष जाधव यांच्या तक्रारीवरून चालक सहेंदर पंचम बीन वयवर्ष 37 राहणार मिर्जापूर उत्तर प्रदेश याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आणि पोलीस पुढील तपास करीत आहेत.
काल रात्री 10 वाजताच्या सुमारास nagpur शहरातील RBI square सदर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत या ठिकाणी एका ट्रक चालकाने मोटरसायकल धडक देऊन accident करून पळून गेले असल्याची खबर मिळाली. त्याप्रमाणे रात्रपाळीचा स्टाफ त्याचबरोबर आम्ही उपलब्ध स्टाफ घटनास्थळी पोहोचलो असता असं लक्षात आलं की मोटरसायकल स्वार जे शेषनाथ सिंग जागेश्वर सिंग वय 56 राहणार KGN society Katol road nagpur हे आपल्या मोटरसायकलवर त्यांच्या घराचं जे काम चालू आहे त्या घराच्या कामाचे जे ठेकेदार आहेत त्यांचे दोन मुलं नामे सिमरन सुनील सिंगल धुपे वय 12 वर्षे आणि मुलगा नामे सुरुद्र सुनील सिंगल धुपे या दोघांना घेऊन कामठीतून लग्न समारंभ करून परत घरी जात असताना यातील ट्रक चालक जो आहे सरेंद्र पंचन बिन याचा ट्रक क्रमांक NL 01 AG 0868 आणि भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवून ह्या मोटरसायकल स्वाराला पाठीमागून धडक देऊन RBI चौकामध्ये accident केलेला होता. त्याच्यामध्ये जखमी यांना तात्काळ पोलीस स्टाफच्या मदतीने व नागरिकांच्या मदतीने मेयो हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. ज्यावेळेस मेयो येथे पाठवण्यात आल्यानंतर त्यामध्ये मुलगा रुद्र सुनील सिंगल धुपे या डॉक्टरांनी जागीच मृत असल्याचे घोषित केले. यातील जी मुलगी आहे सिमरन सिंगल धुपे हिच्यावरती उपचार चालू असताना ते मेयो येथे मरण पावलेली आहे. त्यानंतर येथील जखमी शेषनाथ सिंग जागेश्वर सिंग यांच्यावरती उपचार चालू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. आणि ट्रक चालक जे सहेंद्र पंचम बिन अपघात करून घटनास्थळावरून त्यांचं वाहन घेऊन पळून गेले होते, परंतु मिळालेल्या माहितीवरून तिथून बर्डी पोलीस स्टेशन स्टाफ त्याचा पाठलाग करून त्यांनी त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर सदर पोलीस स्टेशनकडे हँडओव्हर केलं आहे. सदर पोलीस स्टेशनकडून आरोपीला अटक केली असून पुढील कारवाई करीत आहोत.